महाराष्ट्रात मोठा घटक असलेले माळी समाज समाजाच्या वतीने आता आगामी विधानसभेत संख्याबळानुसार जागेची मागणी करीत आहे. महाराष्ट्रात 42 जागेवर माळी समाज निर्णायक मतदान आहे. याच पार्श्वभूमीवर 23 जूनला भुसावळ येथे माळी महासंघाच्या वतीने विचारमंथनासाठी माळी समाज हक्क परिषदेचा आयोजन करण्यात आलेलं आहे. माळी संघात असणारे राजकीय पक्षाचे पदाधिकारी ज्या ज्या राजकीय पक्षात आहे, त्या पक्षाला आम्ही आमच्या जागेची मागणी करू. जो आम्हाला मदत करेल आम्ही त्यांना मतदान करू, अन्यथा आमची वेगळी भूमिकाही मांडू, असेही माळी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अरुण तिखे यांनी नागपुरात प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले. ते नागपुरात पत्रकार परिषदेत बोलत होते.
माळी समाज हा संख्येने महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि साधारणतः महाराष्ट्रामध्ये 40 ते 42 मतदारसंघ असे आहे की ज्यामध्ये निश्चितच माळी समाजाची संख्या जास्त आहे. आणि ही जी हक्क परिषद आम्ही घेणार आहे भुसावळला 23 तारखेला, त्या ठिकाणी आम्ही माळी समाजातील जे इच्छुक उमेदवार आहे, राजकीय क्षेत्रात जे काम करतात त्यांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि त्या परिषदेमध्ये त्यांना आम्ही मार्गदर्शन सुद्धा करणार आहे आणि त्या त्या पक्षाकडे, ज्या पक्षाचे ते पदाधिकारी असतील त्या पक्षाच्या प्रमुखाकडे आम्ही उमेदवाराची मागणी सुद्धा हा निश्चितच हा दबाव म्हणण्यापेक्षा हा एक आमचा जेव्हा आम्ही संख्येने समाजामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहोत असं सांगतो तर हा हे आमचा अधिकारच आहे आणि आम्हाला ते मिळायला पाहिजे अशी आमची समाजाची इच्छा आहे. म्हणून माळी महासंघ तो प्रयत्न करत. आजपर्यंत ज्या प्रमाणात राजकीय पक्षांनी आम्हाला प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे त्या प्रमाणात ते प्रतिनिधित्व मिळत नसल्याची आमची भावना झालेली आहे. आणि आम्ही सर्व राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या समाज विचार करावा आणि आम्हाला सुद्धा पुढे त्यांचा विचार करावा लागेल. निश्चितच ज्या प्रमाणामध्ये आमचे जे समाजाचे कार्यकर्ते पदाधिकारी विविध पक्षामध्ये काम करत आहे त्या त्या पक्षामध्ये त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना प्रतिनिधित्व मिळालंच पाहिजे असा आमचा आग्रह त्या त्या पक्षाच्या प्रमुखांकडे राहणार आहे. आणि त्याकरता आम्ही निश्चित माळी महासंघ हा प्रयत्न करणार आहे. कशा प्रकारे त्यांना प्रशिक्षित करणे, कशा प्रकारे मागणी करणे, त्यानंतर माळी महासंघाचे प्रतिनिधी आम्ही त्या त्या पक्षाच्या प्रमुखाकडे ती मागणी घेऊन जाणार आहोत आणि आमच्या समाजाचं महत्त्व त्यांना पटवून देणार आहे. आमचा अधिकार आम्हाला मिळण्याकरता आम्ही प्रयत्न करत राहणार.
हे महत्व त्यांना पटवून
निश्चितच आम्ही वेगळी भूमिका घेऊ. जे जे पक्ष आम्हाला प्रतिनिधित्व देतील त्यांना आम्ही मदत करू, जे नाही देतील त्यांना मदत करणार नाही. प्रामुख्याने हा राजकीय क्षेत्रातील विषय राहणार आहे. दुसरा, महाराष्ट्रामध्ये जो ज्वलंत प्रश्न सध्या सुरू आहे ओबीसीचा, त्या ओबीसीच्या प्रश्नावर आम्ही माळी महासंघाने जे डॉक्टर हाके बसलेले आहे त्यांना सपोर्ट केलेला आहे. तसेच ॲडव्होकेट ससाने यांना सुद्धा सपोर्ट केला. आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी हजर आहे आणि हा लढा आम्ही निश्चित लढू. आम्हाला हे कदापिही मान्य होणार नाही की ओबीसी मध्ये जे आज आम्ही ओबीसी मध्ये जे आमचे घटक आहे, माळी समाज आहे, आमचे जे हक्क आहे ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. त्यामध्ये इतर कुणी भागीदार होईल हे आम्हाला कदापि पटणार नाही.
माळी महासंघाकडून हाके आणि ससाणे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. मात्र दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या भूमिकेला विरोधही केला आहे, असेही त्यांनी प्रेस वार्तामध्ये सांगितले आहे.